Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महाविकास आघाडी मराठा समाजाच्या विरोधात निवडणुकांनी चांगला जोर पकडलाय. आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. दरम्यान आता महाविकास आघाडी ही मराठा समाजाच्या विरोधातील आघाडी आहे असा आरोप केला जात आहे. नेमकं काय घडलंय ते पाहूया. महाराष्ट्रात एक महत्त्वपूर्ण मुद्दा वर्षभरापासून धुसमुसतोय, तो म्हणजे मराठा आरक्षण. आता याच मुद्द्यावरून महाविकास आघाडीवर थेट टीकेची झोड उठवण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी 40 वर्ष मराठा समाजाला आरक्षण दिले नाही, कधी ओबीसी समाजाचं भलं केलं नाही असा आरोप करण्यात आलाय. महाविकास आघाडीच्या घोषणापत्रात मराठा समाजासाठी, ओबीसी समाजासाठी काहीही आश्वासन दिले नसल्याचे म्हटले आहे. यासोबतच महाविकास आघाडीने सारथी आणि महाज्योती सारख्या संस्था निधी अभावी डबघाईला आणल्या, फक्त स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी जाती जातीमध्ये भांडणं लावले असल्याचा आरोप विरोधकांकडून महाविकास आघाडीवर करण्यात आले आहेत. त्यामुळे आता समाजाचे भलं करणाऱ्या आणि महाराष्ट्राची प्रगती करणाऱ्या महायुतीलाच यावेळी मतदान करावे असे आवाहन महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.